नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती परीक्षा उत्तरपत्रिकेसंबंधी महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तलाठीची पहिली उत्तरपत्रिका या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि तुम्हाला या उत्तरपत्रिकेवर काही आक्षेप असेल तुम्हाला ते आक्षेप पण मागितलेले होते 28 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर या दरम्यान. तर मित्रांनो, या ठिकाणी आक्षेपाची नोंद झालेली आहे. तर बघा, एकूण 2831 प्रश्नासाठी जवळपास 16,205 आक्षेप उमेदवारामार्फत नोंदविण्यात आलेले आहे. सदर आक्षेपापैकी एकूण वैध 146 प्रश्नासाठी घेतलेले 9072 आक्षेप TCS कंपनीकडून वैध ठरविण्यात आलेले आहेत. सदर आक्षेपाबाबत केलेल्या कार्यवाहीची माहिती खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्यानुसार उमेदवारांच्या लॉग इन खात्यात योग्य ती सुधारित माहिती देण्यात येत आहे. कृपया उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, जेवढे काही आक्षेप नोंदविले गेलेले होते, जे बरोबर वैध जे आक्षेप आहे ते 146 प्रश्नासाठी आहे आणि एकूण 9072 आक्षेप हे TCS कंपनीने वैध ठरवण्यात आलेले आहे. ठीक आहे मित्रांनो, एकूण 16,205 आक्षेप त्यांना प्राप्त झालेले होते 2831 प्रश्नासाठी. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी डेट दिलेली आहे एक्झामची. ठीक आहे, शिफ्ट, क्वेश्चन ID आणि ॲक्शन टेकन. तर 17 ऑगस्टला तुमचा पेपर होता शिफ्ट 1मध्ये. या ठिकाणी क्वेश्चन ID दिलेला आहे. हा या प्रश्नाला तुम्हाला फुल मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे. ठीक आहे, जे जे क्वेश्चन चुकलेले होते, जे जे आक्षेप घेतलेले होते त्या सर्व प्रश्नाला फुल मार्क्स तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 17 ऑगस्ट, 18 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 20 ऑगस्ट त्या क्वेश्चन IDनुसार या ठिकाणी तुम्हाला आक्षेप नोंदविले गेलेले होते आणि त्यानुसार तुम्हाला फुल मार्क्स दिलेले आहे. ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 14 सप्टेंबरपर्यंत आक्षेप नोंदवले गेलेले होते 146 प्रश्न आणि क्वेश्चन ID मित्रांनो व्यवस्थित चेक करायचा. या क्वेश्चन IDला फुल मार्क्स देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आता तुमच्या लॉग इनमध्ये जाऊन सुधारित उत्तरपत्रिका चेक करावी लागेल. आता हे फायनल उत्तरपत्रिका आहे मित्रांनो. संपूर्ण आक्षेपाची नोंद केल्यानंतर फायनल उत्तरपत्रिका या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन डाउनलोड करावी लागेल किंवा त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित चेक करून घ्यायची. ठीक आहे, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचा. जशी तुम्ही पहिली प्रश्नपत्रिका चेक केलेली होती तशीच आता तुम्ही सुधारित अंतिम उत्तरपत्रिका चेक करू शकता. ठीक आहे, जी अंतिम तारीख दिलेली नाही आहे, पण तरी मित्रांनो लवकरात लवकर तुमची उत्तरपत्रिका या ठिकाणी चेक करून घ्यायची. ही फायनल आन्सर की आहे, यामध्ये आता कुठल्याही प्रकारचा बदल केला जाणार नाही आहे. तर मित्रांनो, याचा जो अंतिम निकाल आहे केव्हा लागेल याची तारीख यायची आहे, कारण पेसा क्षेत्रातील जे आरक्षणाबाबत केस सुरू आहे त्याचाच निकाल अजून लागायचा आहे. त्याचा निकाल लागल्यानंतर याचा अंतिम निकाल लावला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.